अवघ्या पंधरा दिवसावर येऊन ठेपलेल्या श्री गणेशोत्सवासाठी म्हणजेच सात सप्टेंबर रोजी श्री गणरायाचे आगमन होणार आहे. यासाठी मूर्त्या बनविण्यात मूर्तिकार युद्ध पातळीवर काम सुरू ठेवले आहे. आतापासूनच तयारी सुरू झाली असून गणेशोत्सवात महत्त्वाची कामगिरी बजावणाऱ्या देवाला देवपण देणाऱ्या हातांची लगबग देखील युद्ध पातळीवर सुरू झाली आहे. जसजशी गणेश चतुर्थी जवळ येते तशी मूर्तिकारांची लगबग वाढत असते. याच अनुषंगाने शहरातील सर्व मूर्तिकार रंगरंगोटीच्या कामात मग्न झाले आहेत. बेळगाम बेलगाम प्राईडने मूर्तिकारांशी संवाद साधला. मूर्तिकार प्रतिक्रिया व्यक्त करताना.
माझं नाव मनोहर रुक्माना पाटील. काय इथं भांदूरगल्लीला मी असतो. यावर्षी लहान मूर्त्यांना बी भरपूर डिमांड आलेला आहे आणि घरगुती मूर्त्या तर चार ते पाच फूट घरगुतीच मूर्त्या आता बसवा बसवायला चालू केलीत लोकांनी. आता दोन तीन वर्षे आम्ही चार पाच फूट मूर्ती घरगुती मूर्ती आम्ही बनवत आहे. आणि ह्यावर्षी सार्वजनिक बी बाहेरगावचे आहेत, गदग आहेत, बाहेरगावचे भरपूर आलेले आहेत आणि बेळगावमध्ये पण भरपूर आहेत. बेळगावला डिमांड भरपूर आलेलं आहे गणपती. आणि महागाई बी गणपतीचे रेट पण साधारण वाढलेले आहेत, भरपूर काही वाढले नाहीत असं आहे बेळगावमध्ये. प्लॅस्टर ऑफ पॅरिसलाच डॅ जास्त डिमांड आहे. आता मग मातीच्या मूर्त्या विशेष गिऱ्हाईक यायला तयार नाहीत आमच्याकडं. आम्ही करायला तयार आहे मातीच्या मूर्त्या, खरं ठराविक ठिकाणी द बेळगावमध्ये आहेत तिथेच मातीच्या मूर्तीचे गिऱ्हाईक जायला. यावर्षी ग घरगुती मूर्त्यांना बी भरपूर डिमांड आहे. चार ते पाच फूट घरगुती मूर्त्या आम्ही बसवायला. आता हे आमची पाच फूट मूर्ती आहे, ही घरगुतीच आहे. आणि लहान एकदम लहान म्हणजे विशेष त्यांना डिमांड नाही आहे. घरगुती मूर्त्याच भरपूर मोठ्या प्रमाणात बसवाले आणि मूर्ती आमच्याकडे ह्यावर्षी भरपूर आहेत. की आता आमचा एक गणपती कमी दिवस उरले, एक महिन्यामध्ये कमी झाले दिवस झालेले. आता आमचं काम अंतिम त्या टप्प्यात आटपत आलेलं आहे. पेंटिंगमध्ये आम्ही आता जोर द्यायलो आहे. ऑर्डर तर आम्ही बंदच केलेलं आहे. दोन महिने अगोदर ऑर्डर ब बुकिंग बंद केलेलं आहे. आता आमचं काम जोरात चालू आहे, पेंटिंगच चालूच आहे.
मारुती ज्योतिबा कुंभार, राहणार इकडे कपलेश्वर रोडवरती. मी गणपतीचे काम करत असताना गणपतीचा व्यवसाय माझा खूप चांगला आहे. लोकांची प्रगती बरी आहे. लोक येतात, शेडूचे गणपती खूप मागतात. आम्ही गणपती शेडूचेच बनवतो आणि प्रत्येकाने शेडूचेच गणपती पूजावे. त्याला विसर्जन केल्यानंतर लगेच अर्ध्या तासामध्ये विसर्जन होऊन जातं. लगेच प्लास्टिकच्या गणपतीचं विसर्जन बरोबर होत नाही. त्याकरता ही मागणी खूप आमच्याकडे येतात. वर्षाला चारशे पाचशे गणपती आमच्याकडे असतात, लहान मोठे. दीड फुटापासून एक फुटापासून दहा बारा फुटापर्यंत आम्ही गणपती शिवडीचे बनवू शकतो. हां, प्रत्येकाने ही पूजावे. तर सरसकट आहे, सरसकट मागणी आहे.
लहान मोठे कोण आपले आपले कसं हे असेल त्या पद्धतीत घेऊन जातात. लोकांची हौस असेल त्या पद्धतीत असतं. लहान मोठे सगळे आपली क आपली कोत काय आहे त्या पद्धतीतच त्यांनी हे करतात, घेऊन जातात. दरामध्ये दरामध्ये नाही, मटेरियलचे प- पैसे भरपूर वाढलेले आहेत, महागाई वाढलेली आहे. तरी आमची गिरायकाची पद्धत अशी आहे की वर्षाला देतात त्या पद्धतीने एक शंभर पन्नास रुपये वाढवून देतात. आम्ही तो विचार करत नाही. कायमची गिरायक असल्यामुळे आम्ही दे देतो आणि आमचे कायमचे गिरायक आहेत. नवीन थोडे थोडे गिरायक येतात. बरं, हे तिथंच आहे. जास्त वाढ नाही आणि कमी पण नाही. भरपूर वाढ होतो, येतात गिरायक नवीन मिळतात, ते आम्हाला करायला टाईम मिळत नाही असं.
यंदाच्या गणेश गणेशोत्सवासाठी गणेश मूर्तींचे नव्याण्णव टक्के काम पूर्ण झाले असून आता अंतिम टप्प्याकडे कामकाज सुरू आहे. घरगुती मूर्तींचे रंगकाम आणि सध्या मोठ्या प्रमाणात वाढलेले मूर्तीवरील कुंदनकाम, खडे, लेस, आभूषणांच्या सजावटीचे कलाकुसरीचे काम अंतिम टप्प्यात आले आहे. येत्या पंधरा दिवसात हे कामकाज पूर्ण करायचे असून यासाठी रात्रंदिवस मूर्तिकारांसह त्यांच्या सहकारी युवती कलाकार देखील रंगरंगोटीच्या कामात मग्न झाले असून त्यांनी घडविलेल्या मूर्ती अत्यंत सुबक, उत्तम प्रतीच्या आहेत. येथील मूर्ती आणि रंगकाम पाहिल्यास कलाकारांच्या हातात एक प्रकारची सुबक कलाच असते. रंगकाम करणाऱ्या युवतींनीही आपली प्रतिक्रिया व्यक्त करताना काय म्हणाल्या पहा.
माझं नाव वैष्णवी यादव. अ, मी मागच्या एक वर्षापासून इकडे गणपती पेंट करायला येते. मला आवड निर्माण झाली म्हणजे लहानपणीपासून आमच्या घरात गणपती आणतात, तर मला असं गणपतीची मूर्ती बघून बघायचं वाटायचं की आपण पण कधीतरी असं गणपती बनवावा किंवा पेंट करावा. मग मी अ, बाहेरून क्ले विकत आण- म्हणजे माझी मम्मी आर्किटेक्ट आहे, तर आम्ही घरात छोटं मोठं काहीतरी क्राफ्ट करत असतो, तर बाहेरून आम्ही क्ले वगैरे आणायचो. मग असंच क्ले आणलेल्यातमधनं मी एक छोटीशी मूर्ती करून बघितली आणि तिथून मला गणपती बनवायची किंवा पेंट करायची आवड निर्माण झाली. आ- खरं तर तसं बघायला गेलं तर एवढ्या जवळ आपल्याला गणपतीच्या कधीच जाता येत नाही त्या मानाने, जेव्हा आपण घरी गणपती आणतो तेव्हा. खरं इथं आल्यावरती असं इतक्या जवळून मूर्तीला हात लावायला भेटतंय आणि एक नाही दोन नाही तर जवळजवळ दिवसाला सात आठ मूर्ती हात लावायला मिळतात, तर ते खूप असं समाधान वाटतंय आणि घरी गेल्यावर सुद्धा एक पॉझिटिव्हनेस घेऊन आम्ही घरी जातो इकडून जाताना, तर ते वेगळं नसतं आणि आपल्याकडे बाप्पाचा आशीर्वाद असल्यासारखं वाटतं आपल्याला. अ, शेवटी बाप्पाच आपल्याकडून करून घेत असतोय अ, दिवसाच्या शेवटी. तर अ, ह्या ज्या मूर्त्या आहेत त्या अगदी अशा बोलक्या वगैरे वाटतात. मग आप आता जेव्हा लोक घरी घेऊन जातात तेव्हा त्यांच्यासोबत ते एका भावनाने घेऊन जातात, तर अ, कुठेतरी अ, आपण रंगकाम करताना त्या भावना त्याच्यात उतरवतोय असं भास होतं.